नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
परमपूज्य बोधिसत्व क्रांतिसूर्य राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त स्वतेज न्यूज मराठीच्या वतीने सर्व भीमसैनिकांना भीम जयंतीनिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक संपादक संजय पंडित व गंगासागर पंडित. विश्वरत्न प्रज्ञासूर्य अर्थशास्त्रतज्ज्ञ कायदेपंडित संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त DONGARKADA ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व जनतेस मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक सौ देवशाला यशवंत पंडित, उपसरपंच, DONGARKADA, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. युगपुरुष बोधिसत्व भारतरत्न भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व जनतेस मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक बाळू चंपती लोणे, सरपंच, हिवरा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक मधुकर पंडित, निखिलेश पंडित, लक्षदीप पंडित. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. शुभेच्छुक भुजंगराव कसबे, जिल्हाध्यक्ष, नांदेड शहर काँग्रेस कमिटी, माथाडी कामगार विभाग तथा माजी संचालक, कृषी उत्पन्न बाजार कमिटी, नांदेड.